नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे krushi sallagar marathi या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कोबी या पिकावर येणाऱ्या पाकोळी, पतंग, DBM म्हणजे diamond back moth या किडीबद्दल. या किडीबद्दल बोलत असताना आपण बघू ही कीड कशी दिसते, याचे जीवनचक्र काय, कशा प्रकारे ओळखता येईल, कशा प्रकारे आपल्या पिकाला नुकसान पोहोचवते व याचं नियंत्रण म्हणजे कंट्रोल कसं करता येईल, ही सगळी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करू. शेतकरी मित्रांनो, पाकोळी ही कीड कोबी, डाळिंब, टोमॅटो यासारख्या पिकावर आढळते. ही कीड खूपच डेंजरस, खतरनाक असल्यामुळे व्हिडिओ बघत असताना फक्त याचं नियंत्रण म्हणजेच फवारणी काय सांगितली आहे एवढंच बघून जाऊ नका. जर तुम्ही कोबी उत्पादक शेतकरी असाल तर पाकोळीबद्दल सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, पाकोळी ही कीड सन 1954 साली उत्तर अमेरिकेमध्ये आढळून आली. यानंतर किडीचा प्रादुर्भाव अमेरिकेसोबत युरोप, एशिया, आफ्रिकामध्ये दिसून आला. शेतकरी मित्रांनो, ही कीड अमेरिकेपासून पूर्ण जगभर कशी पसरली किंवा मायग्रेट कशी झाली याचा आजपर्यंत शोध लागलेला नाही आहे. शेतकरी मित्रांनो, पाकोळीची माहिती घेत असताना आपल्याला याच्या जीवनचक्राला जवळून हाताळावं लागेल. याचे जीवनचक्र हे 4 स्टेजमध्ये पार पडते: एग्ज, लार्वा, प्युपा, अडल्ट. शेतकरी मित्रांनो, पाकोळीचे किंवा पतंगाचे जे अंडे असतात ते 0.44 मिलीमीटर लांब व 0.26 मिलीमीटर रुंद असते. हे अंडे पिवळसर व थोड्या हिरव्या रंगाचे असते व नंतर हे अंडे काळे पडतात. यानंतर 6 ते 8 दिवसांनी अंड्यातून लार्वा तयार होतो. शेतकरी मित्रांनो, पाकोळी अंडे देते तेव्हा ते पानाच्या वरच्या बाजूला 2 किंवा 8 अंड्याच्या ग्रुपमध्ये अंडे देत असते. एका वेळेला तब्बल 300 अंडी ही कीड देते, पण यातून 120 ते 150 अंड्यातून ही कीड तयार होते. नंतर ही कीड पानाच्या शिरा खायला लागते. प्युपा स्टेजमध्ये ही कीड 8 मिलीमीटरची होते. ही कीड पूर्णतः राखाडी रंगाची होते व या किडीचा हेड मात्र काळा राहतो. ही कीड जेव्हा प्रौढ होते म्हणजे अडल्ट होते तेव्हा 2 मीटरपेक्षा जास्त ही कीड आपल्या प्लॉटमध्ये, आपल्या फील्डमध्ये उडू शकत नाही. एकंदरीत म्हणजे पाकोळी अडल्ट ही रात्रीला व दुपारच्या कडक उन्हात आपल्याला पिकावर उडताना दिसू लागते, तर थंडीमध्ये मात्र या किडीला त्रास होतो. या किडीचा एकूण कालावधी म्हणायचं झालं तर हे वातावरणानुसार जर तुमच्याकडे 25 अंश तापमान सेल्सिअस असेल तर ही कीड 20 दिवसापर्यंत राहते आणि जर तुमच्याकडे 12 अंश सेल्सिअसपेक्षा कमी वातावरण असेल, तापमान असेल तर ही कीड 113 दिवसापर्यंत तुमच्या प्लॉटमध्ये राहू शकते. त्यामुळे या किडीला योग्य वेळी नियोजन करून आपल्याला या किडीला लवकर नियंत्रणात आणावं लागेल. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू की ही कीड कशा प्रकारे आपल्या पिकाला हानी पोहोचवते. ही कीड पिकामध्ये गड्डा तयार होण्याच्या आधीही येऊ शकते. तर यावेळा ही कीड पाने कुरतडायला लागते, येलो, पिवळ्या, पांढऱ्या रंगाचे पॅचेस बनवायला लागते. सोबतच ही कीड पानाच्या शिरा खायला लागते, सेल्स खायला लागते, ज्यामुळे तुमचा गड्डा तयार होण्याआधीच तुमचं झाड मरू लागते. नंतर गड्डा तयार झाल्यानंतर ही कीड गड्डा खात त्यावर जगत असते, त्याचे विष्ठा पण तेथेच टाकते, त्यामुळे आपल्याला गड्डा हा खूप खराब दिसतो. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढे बघू की याला नियंत्रणात कशा प्रकारे आणता येईल.
शेतकरी मित्रांनो, एक जैविक उपाय म्हणून 2 कोबीच्या तासानंतर एक तासी मोहरी या पिकाची लावावी, कारण मोहरीकडे ही कीड आकर्षित होते. शेतकरी मित्रांनो, दुसरा जैविक उपाय म्हणून आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये फेरोमोन ट्रॅप लावायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला DBM लूरचा उपयोग करायचा आहे, ते पण एकरी 8 ते 12 सापळ्यांचा उपयोग करावा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग आपण बघू की याला फवारणी करून कशा प्रकारे नियंत्रणात आणता येईल. शेतकरी मित्रांनो, याला कंट्रोल करताना आपल्याला 2 फवारण्या घ्यायच्या आहे, ते पण 4 ते 5 दिवसाच्या अंतराने. तर आपल्याला पहिली फवारणी करायची आहे लिफेन्युरॉन 5.4% EC plus आपल्याला यासोबत सँको 4 वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे, ती म्हणजे स्पिनोसॅड 2.5% EC plus सँको 4. शेतकरी मित्रांनो, यानंतर जर तुम्हाला तिसरी फवारणी घ्यायची असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल ॲग्रोनिम प्लस म्हणजे जे नीम ऑइल असतं त्याची फवारणी तुम्ही केली पाहिजे, कारण नीम ऑइल हे पानामध्ये कडवटपणा पसरवते, त्यामुळे ही कीड जास्त दिवस त्या प्लॉटवर थांबू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.